नमस्कार, Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऑनलाईन कोर्सेसविषयी माहिती घेणार आहोत. आता मोबाईलवरच घरबसल्या तुम्ही आपला मनपसंत कोर्स करू शकता. यामध्ये तुमच्यासाठी आहे प्रथम हे नऊवारी साड्यांचं कोर्स. यामध्ये ब्राह्मणी, पेशवाई, मराठमोळी, लावणी व मस्तानी साडी शिकवली जाते. तसेच हे ॲडव्हान्स नऊवारी साड्यांचे कोर्स, यामध्ये शाही मस्तानी, मस्तानी, राजलक्ष्मी, म्हाळसा व देवसेना साडी शिकवली जाते. लेटेस्ट नऊवारी साड्यांचे कोर्स, यामध्ये आपण हे डिझायनर दोन नऊवारी साड्या व तसेच एक सहावार साडी शिकवली आहे. बेसिक ब्लाऊज कोर्स, यामध्ये हाफ कटोरी, वन पीस कटोरी, टू पीस कटोरी व स्लीवलेस लायनिंगचे ब्लाऊज शिकवले जाते. डिझायनर ब्लाऊज कोर्स, यामध्ये stand neck, boat neck, high neck, princess cut blouse, ब्लाऊजचे alteration, गळ्यांचे विविध प्रकार व तसेच बाह्यांचे देखील विविध प्रकार शिकवले जाते. डिझायनर ब्लाऊज कोर्स, यामध्ये सुंदर व आकर्षक हे पाच प्रकारचे ब्लाउजेस शिकवले जातात. सब्यसाची ब्लाऊज कोर्स, यामध्ये आपण हे सुंदर व लेटेस्ट सब्यसाची ब्लाऊज शिकवले आहे. बॅक फॅशन ब्लाऊज कोर्स, यामध्ये आपण हे डिझायनर बॅक फॅशन शिकवले आहे. मोठ्या मापांचे ब्लाऊज कोर्स, यामध्ये आपण हे तीन मोठी मापे कशी शिवायची हे शिकवले आहे. बेसिक पंजाबी ड्रेस कोर्स, यामध्ये पुढे मागे गळ्याचा टॉप, बंद गळ्याचा टॉप, प्रिन्सेस कट टॉप, साधी सलवार व तसेच पटियाला सलवार शिकवली आहे. ॲडव्हान्स पंजाबी ड्रेस कोर्स, यामध्ये long kurti, palazzo pant, boat neck kurti, hipster, कळ्यांचे palazzo व तसेच स्टँड कॉलरची कुर्ती शिकवली आहे. ॲडव्हान्स पंजाबी ड्रेस कोर्स, यामध्ये आपण हे डिझायनर तीन पंजाबी ड्रेसेस शिकवले आहे. लहान मुलींचे फ्रॉक कोर्स, यामध्ये सुंदर पाच प्रकारचे फ्रॉक शिकवले आहे. वेस्टर्न टॉप कोर्स, यामध्ये आपण हे वेगवेगळे पाच प्रकारचे वेस्टर्न टॉप शिकवले आहे. नाईट गाऊन कोर्स, यामध्ये आपण हे चार प्रकारचे वेगळे नाईट गाऊन शिकवले आहे.
Indo western dresses course, यामध्ये आपण हा इंडो वेस्टर्न स्कर्ट, ब्लाऊज आणि जॅकेट शिकवलं आहे. तसेच हे सुंदर अनारकली ड्रेस देखील शिकवले आहे. जेंट्स शर्ट पॅन्ट कोर्स, यामध्ये आपण जेंट्सचे शर्ट पॅन्ट व तसेच कुर्ता आणि चुडीदार देखील शिकवली आहे. त्याचप्रमाणे कळ्यांचा घागरा आणि हा डिझायनर कॉलरचा blouse course, umbrella ghagra with cold shoulder blouse, यामध्ये आपण सुंदर घेरदार अम्ब्रेला घागरा शिकवला आहे. तसेच हा सुंदर डिझायनर बॅक फॅशनचा ब्लाऊज आणि बॉक्स प्लीटेड घागरा कोर्स, साड्यांपासून हे सुंदर व designer one piece course, designer handbags course, या सर्वांसोबत आहे हा computerise sketching course, manual sketching course. हे सर्व कोर्सेस तुम्ही घर बसल्या हवी तितकी वेळा पाहू शकता. हे कोर्सेस केल्याने तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता, क्लासेस घेऊ शकता व तसेच यूट्यूबला तुमचा चॅनल देखील ओपन करू शकता. या कोर्सेसमुळे तुमचे ब्लाऊजचे शोल्डर कधीच उतरणार नाही. टेलर फिनिशिंगसारखेच तुमचे काम चांगले होईल, त्यामुळे तुमचे गिराईकसुद्धा वाढतील. लिबर्टी इन्स्टिट्यूटप्रमाणेच तुम्ही तुमचे काम आत्मविश्वासाने कराल. आमचे हे ऑनलाईन कोर्सेस कशाप्रकारे शिकवले जातात हे पाहण्यासाठी आमच्या वेबसाईटवर एक कोर्स फ्रीमध्ये आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तो कोर्स पाहू शकता. या कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.